मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे BCCIचा हा निर्णय.
आमच्याकडे ताकद नाही करायची का? त्यांच्याकडे ताकद आहे करायची. इथे येऊन आपल्या इथे येऊन करतात, मान्य करतात, आम्हाला मारतात. आम्ही काय केलं? आम्ही कुठे गेलो खेळायला? आमची मिलिटरी त्यांच्यापेक्षा भारी मिलिटरी आमची.
म्हणजे धोरण सरकारच्या हातात आहे. खेळाडू हे फक्त भावले आहेत.
जर आपल्याला आपल्या प्लेयर्सवरती कॉन्फिडन्स असेल की ते जिंकणार आहेत, मग आपल्याला कशाला टेन्शन घ्यायची गरज आहे?
मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे BCCIचा हा निर्णय. ही जे काय आंदोलन आज अख्ख्या महाराष्ट्रात होतात ते अगदी योग्य आहेत. ज्यांची मुलं गेली, ज्यांचा नवरा गेला आहे, अशा लोकांना सांगा क्रिकेट किती महत्त्वाचं आहे. आज करोडो रुपयासाठी तुम्ही शहीद जवान त्यांच्या घरचे त्यांचा अपमान करताय. लाज वाटली पाहिजे, लाज या लोकांना.
म्हणजे भारत पाकिस्तान सामना नाही व्हायला पाहिजे.
100% नाहीच खेळला पाहिजे. तुम्ही त्यांचं पाणी बंद करताय, त्यांच्यावर बहिष्कार टाकताय, मॅच कशाला पाहिजे?
मी तसं क्रिकेट बघत नाही, पण भारत पाकिस्तान मॅच बघत असतो, बाकी कुठला मॅच बघत नाही. पण आता मला भारत पाकिस्तान मॅच बघायची नाही आणि भारताने खेळूही नाही. म्हणजे भारताला जर थोडी लाज असेल, कारण
भारत नाही, क्रिकेट संघाला म्हणा.
क्रिकेट संघाचा काही संबंध नाही. भारतात सरकारने ठरवायचं असतं ना, सरकारने नाही म्हणलं तर कोण जाणार? म्हणजे धोरण सरकारच्या हातात आहे. खेळाडू हे फक्त भावले आहेत.
पण आता लोक किती जरी नाही म्हणली तरी मॅच बघणारच की, कारण आपल्याला ती सवय हो इतक्या वर्षांची. आता
नाही नाही, पण मी नाही बघणार, कारण पाकिस्तानने हल्ला केलेला आहे आणि त्याचं ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे. सिंदूर झालेलं असताना आपण जर खेळणार असेल तर ते ठीक नाही.
आता ऑपरेशन सिंदूर झालं, त्या पाकिस्तानाने आपली लोक मारली,
पण मॅच करायचं ना, नका करू ना, नाही नाही खेळायचा मॅच, नाही खेळायचा.
नाही खेळायचं.
मी तो म्हणतो नकाच खेळू ना, कशालाही करायचं आपलं. मग आपण आपलं मिळून राहावा ना.
व्हेरी गुड, क्या बात है, सही है, सही है, एकदम बरोबर.
सही बोल रहा गलत बोल रहा? आपण आपलं मिळून राहा, ते त्यांचं ते बघलं, आपण आपण बघून घ्यायचं. आपण आपलं सेफ राहायचं, आपल्या आपण सांगते आपलं राहायचं आपलं इथं.
आपली लोक गेलीत ना,
ते खेळणार, ते पैसे कमवणार, गव्हर्नमेंट पैसे कमवणार, आम्ही आमची रिक्षा चालवतो, घर चालवायचं.
बरोबर आहे.
तर त्यांना आपण टाइम देत बसत बसत त्यांना बसायचं का? खरं बोलतो खोटं मला सांगा, मला बी शिकवा तुमचं काय असं खोटं. बंद करून टाका ना, त्यामुळे त्यालाच आपल्याला आहे तर बंद करून टाकायचं, मग नकाच खेळू. ते किती कमवतो पैसे? पाकिस्तान टीम येणार किती पैसे कमवणार? गव्हर्नमेंट किती पैसे कमवणार? आपण काय करणार त्यामध्ये? आपण पैसे घालून त्यांना द्यायचे पैसे देतो देतो देतो. जेवढे लोक
नाही, पण आता इथं भावनिक मुद्दा आहे ना की पाकिस्तानाने आपल्या ते आतंकवाद्यांनी येऊन आपली काही भारताची माणसं मारली पहलगाममध्ये, काश्मीरमध्ये, सगळं अस्थिर केलं वातावरण.
पाकिस्तान मोठं आहे का आपण भारत देश मोठा आहे? कोण मोठं आहे? भारत देश मोठा आहे का पाकिस्तान मोठं आहे? सांगा मला तुम्ही. भारत देश मोठा आहे का नाही? आपली ताकद मोठी आहे का नाही? मग ते एवढं करतं, आपण का नाही करत? आमच्याकडे ताकद नाही करायची का? त्यांच्याकडे ताकद आहे करायची. ते येऊन आपल्या इथे येऊन करतात, मान्य करतात, आम्हाला मारतात. आम्ही काय केलं? आम्ही कुठे गेलो खेळायला? आमची मिलिटरी त्यांच्यापेक्षा भारी मिलिटरी आमची. खरं बोलतो खोटं बोलतो सांगा मला तुम्ही. मग आपण लोक काय करतात? आपण घरामध्ये बघतो हेच, तुम्ही सांगा, मी सांगा, तुमचं मत काय, यांचं मत काय. अरे मताने काय होणार नाही, काम करा काम, देशाला वाचवा, आपल्या सगळे मिळून राहावा.
बघणार आहे ना.
का बघणार?
काय आता ते ह्याचंच आहे आपल्या आता याच्या आधीपासून आपल्यासोबत चालू आहे, भारत मॅच चालू आहे, ठीक आहे. आणि आपले इमोशन्स पण ते आहेत की झालीच पाहिजे ती मॅच.
आता ऑपरेशन सिंदूरवरनं विरोधक राजकारण करतायत, पाकिस्तानने आपली माणसं मारली तरी आपण पाकिस्तान सोबत खेळतोय.
पाकिस्तान सोबत खेळतोय आपण, जर त्या हिशोबाने पाहिलं, जर तुम्ही ते जिंकतीलच या हिशोबाने जर पाहिलं तर ते जिंकणारच आहेत. जर आपल्याला आपल्या प्लेयर्सवरती कॉन्फिडन्स असेल की ते जिंकणार आहेत, मग आपल्याला कशाला टेन्शन घ्यायची गरज आहे?
तुम्ही मॅच पाहणार की नाही पाहणार?
नक्कीच.
तुम्ही
पाहणार.
पाहणार.
ओके.
क्रिकेट हा फक्त खेळ आहे, पण ज्यावेळेस भारताची अस्मिता येते त्यावेळेस भारताचं नेतृत्व करणं किंवा काय, हे क्रिकेट सोडून आज आपल्या देशाचा विषय आहे. एक महिनाही उलटला नाही. आज आमच्या पुण्यातले कुटुंब गेलेली आहेत दोन. आज ह्या लोकांसाठी तुम्ही काय देताय? निर्णय सरकारने जो केला आहे तो चुकीचा केलेला आहे आणि ह्या क्रिकेटवरती संपूर्ण शिवसेना किंवा भारतीय नागरिक म्हणून आम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकत आहे.
आपल्या देशावर त्यांनी एवढा मोठा अतिरेकी हल्ला केला, पर्यटकांचा काही विषय नसताना त्यांना जीव मारले आणि त्याच्यानंतर आपण त्यांची मॅच बघणं किती योग्य वाटतं? अजिबात नाही. नाही म्हणजे नाहीच. मॅच झालीच नाही पाहिजे. सरकारने मॅच होऊन दिलीच नाही पाहिजे. त्याच्याबद्दल आम्ही पूर्णपणे असहमत आहे. मॅचच नव्हती व्हायला पाहिजे.
भारत पाकिस्तान मॅच बघणार आहे का आज?
नाही.
सामना जो रंगतोय.
नाही, नाही बघणार.
का?
पेहलगाम हल्ल्यामुळं नाही बघणार.
खरं?
खरंच नाही बघणार. विराट कोहली पण नाही आहे, त्यामुळं नाही बघणार.